नमस्कार मी अविनाश महाराष्ट्र माझामध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत दर्शक डाळिंब शेतीच्या संदर्भानं वेगवेगळ्या पद्धतीचे अपडेट घेत आपण सातत्यानं महाराष्ट्र माझावर वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ त्या ठिकाणी बघितलेत आता देखील डाळिंब शेतीतलं अतिशय महत्त्वाच्या असलेल्या तेल्या रोगाच्या संदर्भानं खरं तर आजचा व्हिडिओ मी बनवतो आणि त्यासाठी मी हुजनीचं बॅकवॉटर ज्या भागामध्ये आहे ते त्या टेंबोर्णीच्या शिराळा भागामध्ये आहे अगदी इथं काही मीटरवरच बॅकवॉटर आहे त्याची ह्युमिडिटी सुद्धा जाणवते मी जेव्हा बसलोय तेव्हा प्रचंड घाम इथं येतोय आणि अशा ह्युमिडिटी असलेल्या भागामध्ये ह्या शेतकऱ्यांना जिथं आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये केळी ऊस आहे अशा भागामध्ये डाळिंबाची लागवड केली आहे आणि मोठ्या अपेक्षेने केलेली लागवड खरं तर कुठेतरी शेतकऱ्याच्या अपेक्षावर पाणी टाकणारी ठरणार होती परंतु ती वाचले आणि आज तुम्ही मायापाठी बघा बघताय की डाळिंबाचं अतिशय चांगल्या पद्धतीचं सेटिंग आले खरं तर हा भाग हा वातावरणामुळे थोडासा तेल्यासाठी अतिशय पोषक असलेला भाग आहे इथल्या ह्युमिडिटी थंडीमुळे किंवा ह्या वातावरणातल्या आर्द्रतेमुळे मोठ्या प्रमाणामध्ये तेल्यासाठीचं पोषक वातावरण येतं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून खरं तर ह्या सुहासरावांच्या बागेवर मोठ्या प्रमाणामध्ये तेल्याचा अटॅक त्या ते ठिकाणी होता काडीवर झाडावर तेल्या होता अक्षरशः बाग काढून टाकावी असा विचार आलेला असताना पुन्हा बाग ठेवली गेली आणि त्या बागेचं यंदा यावर्षी नियोजन करून अतिशय चांगल्या पद्धतीचा माल कुठेही मालावर तेल्याचा एक डाग नाही अशा पद्धतीचं निवेदन ही किम्या या शेतकऱ्यांनी केले आणि हे सगळं करत असताना जो त्या शेतकऱ्याचा प्रवास झाला त्या शेतकऱ्यांनी केलेली प्रॅक्टिस आहे काही औषध पवार नाहीत या सगळ्या गोष्टीच्या संदर्भाना खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलायचं आहे आणि या सगळ्या गोष्टीच्या संदर्भानं आपल्याला ही सगळी माहिती सांगण्यासाठी या बागेचे शेतकरी सुहास आपल्यासोबत आहेत सुहास तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे ना सुहास भानुसे त्यांचं नाव आहे काय सांगाल तर वातावरण तुम्ही बघताय आता आपण बोलतो त्यावेळेला तुम्हाला घाम आहे मला घाम आहे आणि ही सगळी परिस्थिती तेल्यासाठी अतिशय पोषक परिस्थिती आहे आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्ही मला मागाशी बागेत फिरताना सांगत होता की तेल्याचा मोठा अटॅक झाला घरची मनाला लागली ला बाग नको तुम्हाला वाटलं बाग नको आणि त्यानंतर मात्र आज बाग बघितली आपण थोडंसं हे माल दिसावं म्हणून मी पेपर सुद्धा काढलेत शेतकऱ्यांना ते लक्षात यावे म्हणून तर ही मालाची चकाकी शायनिंग सेटिंग त्याची साईज व्हायला लागलेली ह्या सगळ्या गोष्टी अतिशय पोषक आहेत त्या ही सगळी किमिया कशी झाली याचा प्रवास कसा हे सगळं विचारेन परंतु तत्पूर्वी इथली काय परिस्थिती होती आणि तेल्यानं तुम्ही किती तेल्याने शंभर टक्के ग्रस्त होतो हिथ पहिल्यांदा तर हितला भाग जो आहे जवळ असल्यामुळं सगळा ऊस आणि बऱ्यापैकी केळी आणि त्यातून परत जास्त पैसे मिळावं या अपेक्षेने डाळिंबाच लाव लागण केली परंतु तेल्याने पूर्ण बाग गेली आपल्याला त्या तेल्याविषयी पहिल्यांदा काय माहीत नव्हतं धरणाच्या जवळची बाग असल्यामुळं जास्त अटॅक झाला जा आणि पूर्ण पीक वाया गेलं त्यानंतर मग आम्ही पूर्ण सगळे घरचे वडील भाऊ वगैरे सगळी म्हणायला लागली की बाग काढून टाकू आपल्या इथं काही बाग सक्सेस होत नाही इथं तेलाच जा प्रमाण जास्त आहे मग परत आम्हाला मार्केटमध्ये महेश सरांची ओळख झाली आणि मग त्यांनी सांगितलं की बघू आपण करू नियोजन एक वर्ष थांबा जर व्यवस्थित वाटलं तर ठेवू हो, परत तुम्ही निर्णय घ्या तुम्हाला जसं वाटतंय तसं बरोबर मग त्यानंतर मग आम्ही परत थांबलो मग त्यांनी बागाला भेट दिली मग त्यांनी माहिती सांगितली की बाबा झाड जर सशक्त बनवलं तर हे होऊ शकतंय चांगलं मग आमचा विचार बदलला वडिलांना सगळं समजावून सांगितलं आणि मग नियोजन केलं त्यांच्या मार्गदर्शनात हे नियोजन करताना सुरुवातीला काय केलं महेशाला इथं भेट दिली तुमच्या इथं त्यावेळा सुरुवातीला ही परिस्थिती काढून टाकण्याची होती मनुष्य थांबवला वर्षभर एक निर्णय घेऊन त्यावेळेला झाड सशक्त बनवण्यासाठी खालून याला काय पद्धतीचं निवेदन केलंय आणि तेलेच्या संदर्भाने पहिली पावलं काय उचलली गेली त्यांनी सांगितलं की बाबा शेणखत त्याच्यावर म्हणजे जीवाणू हे टाकून ती कुजवण्याची प्रक्रिया केली मग नंतर मग ते बद फोडून त्यामध्ये शेणखत भरून ती कुजवलेलं जी शेणखत आहे ते भरून मग डोस भरून व्यवस्थित आपली निगा केली आणि झाडा झाडावरचं जे तेलेग्रस्त फळे होती काड्या होत्या त्या पूर्ण काढल्या बोर्डोच हात घेतले परत एस के स्पोर प्लसचा हात घेतला म्हणजे असं त्यांच्या मार्गदर्शनाखाली तिथनं चालू झालं आणि खरंच तर आता बघितलं तर फांद्या आणि तो नाही हे कसं झालंय म्हणजे आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे आम्ही म्हणजे केलं वेळोवेळी फवारण्या केल्या म्हणजे पहिले ज्या आम्ही फवारण्या करत होतो ती पूर्ण रासायनिक होते आणि आता त्यांनी रासायनिक बरोबरच ही जी जीवाणूजन्य आहेत त्यामध्ये एस के बायोबेक फोर प्लस आहे एस एस पी अकरा एकोणपन्नास आहे त्यानंतर पी एफ झिरो आठ आहे ह्या ह्या फवारण्या रासायनिक बरोबरच ह्या फवारण्या दिल्यामुळं बऱ्यापैकी म्हणजे काय तेल्याचा जा अटॅकच झाला नाही फळांवर बाग चांगली आले बाग आता पूर्ण म्हणजे पूर्ण समाधान आहे सगळ्या घराला बऱ्यापैकी बरोबर चांगली आली बर, बरोबर म्हणजे आपण सक्सेस होऊ शकतो असा एक आत्मविश्वास येऊ लागला आहे आ, हे सगळं करत असताना तुम्ही म्हणला की झाड सशक्त करायला ऑर्गॅनिक वगैरे दिले मी खरंतर महेशला हे सगळी डिटेल पुढे विचारणार आहे महेश देखील आपल्यासोबत आहे या व्हिडिओमध्ये तो तुम्हाला सगळी डिटेल सांगेल पण शेतकऱ्याचा अनुभव देखील फार महत्त्वाचा आहे तो थोडक्या मोडक्या भाषेत असला तरी त्यांनी केलेली ती प्रॅक्टिस आहे म्हणून खरं तर तुम्हाला हे आवर्जून बोलायला होतोय हे सगळं करत असताना झाड सशक्त व्हायचं असेल तर त्याची मुळी चांगली चालली आणि वर पानं चांगली असले पाहिजे आपल्याकडे अलीकडच्या काळामध्ये डाळमध्ये निम्याटोडचा मोठा अटॅक आणि नेमॅटोड पासून जर बाग वाचवायची असेल पांढरी मुळी चांगली चालवायची असेल कारण ते सगळं व्यवस्थित चाललं तर वर झाड सशक्त राहणार आणि तेलाच्या विरोधामध्ये जाऊन फाईट करणार तर त्या निमेटूड कंट्रोलसाठी नेमकं तुम्ही काय पद्धतीचा प्रयत्न इथे केला निमोटेडसाठी त्यांनी सांगितलं आमुषा पौर्णिमेला त्यांच्या म्हणजे एस के वायवीचं व्यायाम आणि त्यासोबत निमायटेड म्हणून जे येत आहे ते आमुषेला आणि पौर्णिमेला टी व्ही जिरो सोडतो म्हणजे आमावशा पौर्णिमेला त्याच्यामुळे बऱ्यापैकी कंट्रोल झाला आणि बाग म्हणजे स्टोरेज म्हणा खर तेल्याचा अटॅक झाल्यानंतर सेटिंग मध्ये तुम्हाला काय झालं त्याचा त्रास झाला का त्याचा कारण तेला म्हणलं की तो थोडंसं झाड कमकुवत करणार इकडे जो वातावरण असलाय त्यावेळेला नेमकं कसं निवेदन केलं त्यावेळेला काय प्रॅक्टिस होती ह्याच्या अगोदर तर पहिल्यांदा म्हणजे सेटिंग मध्येच तेलाचा अटाक व्हायचा पण ह्या वेळेस काय झालं की नियोजन चांगला असल्यामुळं त्यांचे म्हणजे आरोग्य किट सोडलं पहिल्यांदा सेटिंग मध्ये परत त्यांचं पोस्टर ड्रिपच फवारण्या घेतल्या परत कॅल्शियम खर तर कॅल्शियमने तेल्याचं प्रमाण वाढतं पण जीवाणू कॅल्शियमचं सोडल्यामुळं तिथं पण आम्हाला फायदा झाला त्याच्यामुळं काय अडचण आली नाही आणि पूर्ण सेटिंग जे आहे <laughs> ते, ते काडीवर सेटिंग झालं आणि त्याच्यामुळं म्हणजे साईजला पण आता चांगल्या पद्धतीने काडीवर सेटिंग असल्यामुळं साईज होती का नेमकी तेलेची झाड असतात तेलेला आरी पडणार साईज कशी होती नेमकी तेले जा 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 हो हो ते तेल्याचा जर अटॅक झाला तर साईज होणारच नाही ना ते फुटणार फळ खराब होणार पण आता सध्या तर काय अटॅकच नाही त्याच्यामुळे साईज होईल अशी अपेक्षा आहे तुम्ही इथं बघितलं आता तर हे सगळं से हिरवगार सेटिंग आहे आणि चांगलं व्हायला लागलं पेपर थोडस हे हिरव्यात पडताना थोडस सेन्सिटिव्ह असतंय तेल्यासाठी अशा वेळेला पाणी निवेदन पण महत्वाचा भाग आहे तो वर हे हिरव्यातलं तेलत पडत असताना तुमचं जितकं खाली ताकद येईल झाडाला तितकं ह्या सगळ्या गोष्टी महत्त्व आहेत तर याची निवेदन कसे येते पाण्याचं नियोजन कसं आहे हे हिरव्यात असताना तेलेवर जाऊ नये म्हणून नेमकं काय काळजी असते बरोबर ह्याची जी सेटिंग झाल्यानंतर ज्यावेळेस हिरव्यात बाग जाते त्यावेळेस जास्त तेल्याचा अटॅक होऊ शकतो त्यासाठी सरांनी सांगितलं की बाबा जास्त म्हणजे जा झाडाला लय असं स्पर्श करू नका किंवा तगारी काढू नका त्या प्रेडला पाणी म्हणजे मा मापात पाणी गेलं पाहिजे आणि योग्य पद्धतीने म्हणजे ज्या टायमिंगला तुम्ही देताय त्या टायमिंगनुसारच पाणी द्या हुँ. मग जे पाणी जास्त झालं तरी सुद्धा तेलाचा जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो ही जी काळजी आहे झाडाची ती व्यवस्थितरित्या घेतली गेली हे करत असताना महेश सर आणि त्यासोबतच कंपनीचे मयूर सर या दोघांचं मार्गदर्शन असल्यामुळं आम्हाला ह्या पूर्ण गोष्टी करायला खूप म्हणजे सोपं गेलं आणि चांगलं झालं म्हणजे त्यानुसार बराच फरक पडला फरक पडला बरोबर अगदी आणि खरं तर ह्या संदर्भातच बोलण्यासाठी मी महेशला बोलवतोय जो नेहमी डाळींबाच्या संदर्भात आपल्या सोबत असतो आणि या डाळिंब शेतीमध्ये तर शेतकऱ्यांनी बाग काढायची ठरवली होती आणि त्यानंतर कुठेतरी महेशची भेट झाल्यानंतर ही बाग आहे आणि त्या सगळी बाग ठेवण्याच्या पाठीमागची मानसिकता त्यानंतरचे यातले प्रयोग आणि तेल्याचा पूर्ण कंट्रोल या सगळ्या गोष्टी संदर्भातली जी सगळी माहिती आहे ती आपण खरंतर महेशकडून जाणून घेऊया महेश तुझं देखील या व्हिडिओमध्ये स्वागत आहे महेश तर प्रचंड ह्युमिडिटी असलेला हा भाग आहे आता इथं बसलोय त्यावेळेला देखील अंगात सगळं पाणी पाणी झालं इथं इतका मोठं वातावरण आहे आणि याच्यामध्ये मगाशी फिरत असताना हे भानुशे कंपनी ही सांगत होती की बाबा प्रचंड वाईट परिस्थिती या भागाची होती बाग काढाई ठरली होती एकतर तर आजूबाजूला ऊस आणि केळे अशा वातावरणामध्ये थोडेसे चार पैसे वाव म्हणून डाळीम लावले पण अगदी हाकेच्या अंतरावर जिथे बॅकवॉटर असल्यामुळे त्याची जी उष्णता तयार होते आणि मला पण देखील आज माहीत झाले की हे जे प्रचंड उष्णता असणं किंवा आर्द्रता असणं हे तेल्यासाठी पोषक आहे ते आणि त्याचा इम्पॅक्ट म्हणून खरं तर बागेवर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तेल्या होत्या आणि बाग काढाई ठरली होती अशा परिस्थितीमध्ये तुझा नंबर मिळाला खरं तर हा कितवा शेतकरी हे मला शोधून काढावं लागेल कारण जेवढे जेवढे तुझे माझे व्हिडिओ झाले त्यामध्ये हीच स्टोरी आहे की कुठून तरी शेतकऱ्याला तुझा नंबर मिळाला आणि त्या शेतकऱ्याची बाग वाचले किंवा त्यानं चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतलंय मुळात मला सांग ही तेल्यासाठीची ही जी काही परिस्थिती हे सांगितली त्यांनी मग अशी की मुळे होतं हे नेमकी कसे आहे तेला उद्भवतो कसा त्यासाठीच पोषक वातावरण कुठलं आणि इथं नेमकं काय झालं होतं आणि मग तिथून पुढच्या प्रोसेसवर जाऊ आपलं आता पीक जे आहे ते आपण दुष्काळी पीक म्हणतो बरोबर त्याच्यामध्ये चांगला भाग असेल इकडे असेल म्हणजे जिथं ह्युमिडिटी कमी आहे त्या वातावरणामध्ये आता हिं परिस्थिती अशी आहे की बॅकवॉटर साईड जेवढा बाष्पीभवन जास्त होणार ती बॅकवॉटरच्या पाचशे फुटावरती हा प्लॉट आहे तर बॅकवॉटर पाचशे फुटावरती प्लॉट आहे त्याचबरोबर शेजारी यांचं विहीर बघितलं आम्ही अशा की पूर्ण तळ्यासारखी झाले विरही जाणवत नाही आपल्याला साईडला ऊस आहे साईडला किळे ऊसाला भरपूर पाणी दिलं जातं किळीला भरपूर पाणी दिलं जातं त्याचं बाष्पीभवन ह्या हवेमध्ये ऑटोमॅटिक झालेलंच आहे त्यामुळे इथं ह्या प्लॉट मध्ये बाष्पीभवन जास्त असल्यामुळं ह्युमिडिटी ही जास्तच आहे ज्यावेळेला मी पहिल्यांदा प्लॉटमध्ये आलो त्यावेळा पूर्ण काडीवरती तेल होता पानावरती तेल होता फळावरती तेल्या होता म्हणजे प्लॉट पूर्ण खराब झालेला होता पण आणि शेतकरी पण आपला नाराज होता पण त्या शेतकऱ्याच्या मनामध्ये मा कुठेतरी उमेद होती की मला डाळिंबामध्ये पैसा करायचा आहे कारण की मी डाळिंब शेतकऱ्याचं म्हणणं काय होतं की मी आई वडिलांना भावांना विचारून किंवा बाबा मला डाळिंबामध्ये पैसा दिसतोय बीटी कोरे सरांचं मी लेक्चर केलं ले, मला तिथं पैसा दिसला म्हणून मी डाळिंब लावलंय पण ही माझं पूर्ण फेल चाललंय म्हणजे माझा निर्णय चुकलाय असं त्याला त्याच्या मनामध्ये भीती होती ही कुठे निर्णय माझा योग्य आहे की त्यांना सिद्ध करून दाखवायचं होतं त्यांची ती तडपड जी होती ती मला जाणवली मी म्हणलं ठीक आहे तुम्ही जर साथ देत असाल तर आपण ही गोष्ट अवश्य करून दाखवू पण ह्याच्यामध्ये चुन म्हणजे जेवढा आपण बोलतो तो त्याच्या विरुद्ध बाजू भरपूर होत्या म्हणजे साईडला ही जमीन असेल हिथलं वातावरण असेल साईडला पाणी असेल हे सगळं डाळिंबीच्या विरोधातल्या बाजू होत्या ह्युमिडिटी जेवढी जास्त तेवढ्या तेलाचा अटॅक जास्त वाढतो ह्या गोष्टी विरोधात असताना आपण काम करायला चालू केलं आता पहिल्यांदा काम करत असताना आपण सुरुवात करताना काय केलं की तीन ते चार महिना उद्या त्यांना शेणकत <laughs> कुजवण्यासाठी प्रक्रिया चालू करायला सांगितली त्याच्यामध्ये जीवाणू बॅक टू कंपोस्ट वगैरे हो टाकून जीवाणू शंकत कुजवण्याला सुरुवात केली त्यानंतर आपण ज्या प्लॉट मध्ये जेवढ्या काय काड्या होत्या आता झाड थोडं तुम्हाला वेळवाकडे दिसतंय विरळ दिसतंय म्हणजे ह्या झाडातल्या जेवढ्या काड्यावरती स्टेम होती तेल्या होत्या त्या ते सगळ्या काड्या आपण काढून बाहेर काढून जाळून नामशेष केल्या राणामधल्या जेवढी ह्या रानातली फळं होती ती सगळी बाजूला काढली त्यानंतर ह्या रानामध्ये जी काय घाण असेल ती झाडं सगळी बाजूला काढल्यानंतर आपण निमेटोडवरती काम केलं पहिल्यांदा निमेटोळ आपण मुळी पूर्ण स्वच्छ करून घेतली म्हणजे रुटरून मना किंवा बाजूला काढून घेतली त्यानंतर शेणखत भरला बेसोडोस भरला त्यानंतर निमेटोड होती पौर्णिमा आमुषा जी जीवाणू आपण देतो त्या जेवाणूवरती काम करायला चालू केलं तीन ते चार महिने ह्या प्लॉटला रेस्ट काम केलं म्हणजे जे आपण शेतकऱ्याला सांगतो ना तुम्ही तीन ते चार महिने झाडाला सशक्त बनवा त्या पद्धतीने झाडाला सशक्त बनवलं आणि मग जानेवारी मध्ये प्लॉट धरण्याचा आपण निर्णय घेतला जानेवारी मध्ये प्लॉट धरला त्यान तर त्यानंतर आपल्या पुढे आधी अडचणी होत्या की हा प्लॉट तेल्याचा असल्यामुळं आपल्याला बागेला सेटिंग ही करायचं होतं फळ ही भरपूर लावायचं होतं पिज्या पण वापरायची जास्त नव्हती कारण की जर पिजाचा वापर जास्त झाला तर तेलाचं प्रमाण उद्या वाढू शकतं ह्याच्यामध्ये परत जास्तीत जास्त जीवनावरती लक्ष देऊन आणि ऑर्गेनिकवरती वरती लक्ष देऊन आपण प्लॉट सेट करून घेतला आता तुम्ही बघू शकता की प्लॉटवरती शंभर ते दीडशेचं सेटिंग आहे आणि प्रॉपर सेटिंग सगळं खोडलं झालंय म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ह्या प्लॉटवरती काम केलं आणि ह्या प्लॉटवरती काम करण्यासाठी मी पण इच्छुक काय होतो तर ह्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जेवढं आपण काम करेल तेवढा आपला पण अनुभव आणणार आहे ह्याच गोष्टी आपण आपल्या इतर शेतकऱ्यांमध्ये जाऊन इम्प्लिमेंट करणार आहे बरोबर म्हणजे अं फुकाटची प्रयोगशाळा आपल्याला होणार होती आपल्याला इथं काम करताना सापडली मग त्या पद्धतीने आपण सेटिंग करून घेतलं त्याचबरोबर लगेच हिरव्यामध्ये माल चालल्यानंतर अवकाळी पावसामध्ये तेल्याचं प्रमाण वाढतं त्याच्यासाठी आपण तेल्याचा स्प्रे ठेवलं त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त स्प्रे ला जे ह्या प्लॉटला गेलं ते जैविकचं स्प्रे गेलं जैव जैविक होते आपण भर जास्त दिला म्हणजे कम्पलसरी ह्या प्लॉटला बारा ते पंधरा दिवशी जैविकचा स्प्रे गेलायच बरोबर बरोबर त्यानंतर मग बार। आपण ह्याचं इंग्लिश पेपर नावाचं नियोजन केलं म्हणजे जसा हिरव्यात माल जाय तसं इंग्लिश पेपरमध्ये माल टाकला पाणी व्यवस्थापनामध्ये काटेकोरपणे पाणी व्यवस्थापन केलं कारण बॅक क्वॉटरच्या शेजारी प्लॉट आहे जेवढं शक्य होईल तेवढंच आपण पाणी ह्याला दिलं म्हणजे जास्त पाणी एकदाही आपण ह्या प्लॉटला दिले दिलेलं नाही हु, कारण की ऑलरेडीज प्लॉट हवेमध्ये ह्युमिडिटी जास्त असल्यामुळं आपण जेवढं कमीत कमी त्या प्लॉटला पाणी देता येईल तेवढं कमीत कमी पाणी देऊन मग ते प्लॉट सक्सेस करण्याचा हिथपर्यंत आपण प्रयत्न केला त्या पाण्याबरोबर मग जैविक पद्धतीनं आणि रासायनिक ऑर्गेनिक पद्धतीनं खत आपण दिलेलं आहे आता आपण काय करतो की शेवटी माल आहे सा मालाला साईज घ्यायची किंवा आपल्याला सेटिंग आहे तर कॅल्शियम बोरांची ही गरज असतीच तर आपण इथं कॅल्शियम जास्तीत जास्त रासायनिक न वापरता जैविक पद्धतीने आपण कॅल्शियम ह्या प्लॉटला दिलेला आहे बरं आणि जैविक कॅल्शियमचा रिझल्ट एवढा टॉप मध्ये आपल्याला मिळणार की एवढं सेटिंग चांगलं झाले आज एवढं कवळ लुसुसित फळ दिसतंय आणि तेलाच्या वातावरणात बरोबर म्हणजे आता सध्याला अशी परिस्थिती होती की जेवढं वातावरण खराब होईल तेवढं आपल्याला फळ निवड करावं लागतं किंवा दणकड बनवावं लागतं म्हणजे जेवढे जेव्हा पन्नास सोडा मॅगनीज सोडा काय जास्तीत जास्त म्हणजे पोटॅश लेवल वाढवून आपल्याला ही दणकड बनवावं लागतं की बाबा ह्या पिशीवरती तेलाचा अटा होणे पण हिता आपण जैविक पद्धतीने कॅल्शियम देऊन ही प्लॉट आतापर्यंत सक्सेस करण्याचा प्रयत्न केला आणि हे प्लॉटचा हार्वेस्टिंग आपण कंप्लीटच करणार आहे विदाउट तेला त्याचा वेगळा व्हिडिओ टक्के करू तिथं मात्र मी अगदी स्टारच्या निवेदनापासून शेवटपर्यंत तेल्या डोळ्यासमोर ठेवून जे जे करता आले त्याच्याबद्दल आणखी डिटेल माहिती खरं तर मी निश्चितपणाने घेईन हे सगळं करत असताना तुझ्या रासायनीपेक्षा जैविक वर कायमचा भर आलाय शेती वाचली पाहिजे हा एक वेगळा भाग आहेच परंतु हे सगळं करत असताना झाडांची ताकद रेस्ट पिरेंट मध्ये काम करणं हे महेशच्या कामाचं अनेक ठिकाणी मी करतो अनेक बागेमध्ये वैशिष्ट्य त्या ठिकाणी बघितले हे जैविक का निवडतो डोक्यामध्ये ते किती वर्क आता जैविक निवडण्याचं कारण म्हणजे आता जर असं काय शेतकरी आपण गेलो तर काय म्हणते आमच्या काळात काय असं होतं का बरोबर पण असं का होतं म्हणणं त्यांचं योग्यच आहे बरोबर बरोबर त्यांचा काळ हा मागच्या वीस तीस वर्षापूर्वी होता बरोबर आताची आपली परिस्थिती अशी झाली की हरित कांतीच्या नावाखाली आपण जेवढी रासायनिक खतं आणली म्हणजे चाळीस आलं दहाशे झेड आलं जेवढी काही खतं आली त्या उत्पन्न वाढवण्याच्या नादामध्ये समजा त्याची मात्रा आपली एक पोत्याची एकरी असेल तर आपण वर्षामध्ये त्याची पाच पाच दहा दहा पोती टाकली बरोबर शासनाचं त्या पोत्यावरती आमदान होतं पोती स्वस्त भेटत होती आणि टाकली का रिझल्ट लगेच येत होता झाड हिरवं होत होतं ह्याच्यासाठी लोकांनी भरपूर खाताचा मात्रा वाढवली त्याच्यामुळे काय झालं जी जैवसृष्टी आहे आपल्या जमिनीमध्ये जी जैवसृष्टी आहे म्हणजे आता आपण लाखो कोट्यवधी जेवण जमिनीमध्ये असते जमिनीमध्ये निमेटोड आहे किंवा बेनिफिशियल लिमिटेड आहे आपल्याला लागणारे निमेटोड आहे हानिकारक निमिटेड आहे हानिकारक जेवण आहे हानिकारक बुरशी आहे सगळ्या गोष्टी जमिनीमध्ये ऑलरेडी आहेत त्या पण रासायनिक खताचा आज वीस ते पंचवीस वर्ष हा मारा झाल्यामुळं ह्या जैवसृष्टी डॅमेज झाली बरोबर मग ह्याच्यामध्ये अनेक ठिकाणी आपण बघितलं आश्रव की जमीन कडक आली बरोबर बरोबर मीठ फुटायला लागले पाणी खराब झाली ते ह्याची कारण ही रासायनिक खत वापरल्यामुळे झालं ऑलरेडी आपल्या जमिनीमध्ये ही रासायनिक खत जास्त वापरून वापरून तिथं त्याचा केमिकल लोचा झालाय म्हणजे समजा की आपण स्पुरत जमिनीमध्ये टाकलाय त्याच्याबरोबर काय शेतकरी स्पुरत बरोबर मायक्रोडून मिक्स करून देतात बरोबर मिक्स मायक्रोन आणि एकत्र करून दिला तर त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन होत ते त्याचं बॉन्ड तयार झाला म्हणजे रासायनिक अभिक्रिया होऊन तो फिक्सेशन होऊन जमिनीमध्ये तिसरं जमिनीमध्ये ती पडून आहे म्हणजे वर्षानुवर्ष पडून आहे पण ते पडून असलेली गोष्ट आपण लागू कधी बरोबर बरोबर मग जमिनीमध्ये ऑलरेडी सगळं पडून आहे ती तयार करून कोण देणार आहे बरोबर म्हणजे आपले आभय सर म्हणून ते सांगते की तुमच्याकडं अन्नधान्य भरपूर आहे मग स्वयंपाक करून देणारा माणूस कोणतं पाहिजे स्वयंपाकी कोणतं स्वयंपाकी कोणतं निवडला पाहिजे तर स्वयंपाकी म्हणजे आपलं जैविक जीवन येतं म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये जे पडून जे रासायनिक घटक आहेत ती तयार करून किंवा मिळून त्याचं जमिनीला मतलब पडलेला घटक तयार करून मिळून जे मुळीपर्यंत पोहोचवण्याचं जे काम करते आहे ते जैविक पद्धतीने जीवाणू करतात त्याच्यासाठी आपण सध्या भर जैविक वरती जास्त दिलाय म्हणजे जिथं जैविकचं प्रमाण आपण वाढवलं तर जमिनीमधलं जे रासायनिक घटक उलट केमिकल कमी झाल्यामुळे जमिनी सुपीक होत जाणार आहे बरोबर बरोबर मग त्याच्याबरोबर आपण रासायनिक जरी जमिनीबद्दल वापरत असेल तर आपण काय करायचं की पहिल्या वर्षी जर रासायनिक आपण समजा पाच किलोची होती देतोय तर आपण दोनच किलो द्यायचं बरोबर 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 त्याचा वापर नाही आपण आणि काही वेळा कसं होतं की माल फुगवायचा आहे मग द्या आधी बॅग सोडून हा बरोबर त्यात नुकसान शेतकऱ्याचं मातीच म्हणजे काय होतं काही लोकांचं कसं होतं की बाबा आता माल फुगवायचा आहे ही अपेक्षा पोटी आपण त्याला अतिरेक मात्रा दिल्यामुळं ती मात्र त्या झाडाला लागू होत नाही ना आता कुठलं जरी खत गेलो तुम्ही तर जमिनीचा प्रत्येक घटक उचलण्याचा पीएच ठरलेला आहे बरोबर बरोबर आता कुठलं जरी तुम्ही रासायनिक खत दिलं तर ही सॉल्ट म्हणजे गुळीच्या स्वरूपात आहे म्हणजे शेवटी आपण जर अतिरिक्तपणे तिथं दिलं तर तिथला पीएच हा वाढणार आहे ला लागू नाही प्रक्रिया प्रचंड गुंतागुंती दर वेळा तुझ्याकडून घेत असतो तर ज्या जैविक बद्दल महेश बोलतोय किंवा मागा शेतकऱ्यांनी देखील बोलत असताना दोन तीन वेळा एसके नाव घेतलं की आम्ही एसकेचे हे वापरले एसके ते वापरलं जाणीवपूर्वक ह्या शेतकऱ्याची जी एसके मधली प्रॅक्टिस आहे आणि त्यांनी जे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्ट त्या कंपनीची वापरले आपण कंपनीच्या प्रतिनिधींना देखील सोबत करतो या व्हिडिओसाठी बोलवून घेतले ते प्रतिनिधी मयूर सर देखील आपल्यासोबत आहेत नेमकी ही जैविक काय गेम करते हे महेशने थोडक्यामध्ये सांगितले परंतु त्याचा नेमका वापर कसा करायचा ही अत्यंत डिरेक्ट माहिती आहे अत्यंत डिरेक्ट फॉर्म्युला खरं शेतकऱ्याला बऱ्याच वर्षापासून म्हणजे अलीकडच्या काळामध्ये पिन होल बोर यांना अडचणी आल्या परंतु त्यापूर्वी देखील बऱ्याच वर्षापासून तेल्यासाठीचा संघर्ष शेतकऱ्याचा त्या ठिकाणी निश्चितपणानं सुरू आहे आणि नेमकी ह्या शेतकऱ्यांना आजूबाजूला तेल्यासाठीची पोषक परिस्थिती मुबलक प्रमाणामध्ये असताना देखील तेल्याच्या मधून ही बाग वाचवून चांगलं सेटिंग केलंय उद्या ह्याची सक्सेस स्टोरी आपण निश्चितपणाने करणार आहोत परंतु हे सगळं करत असताना ज्या एसकी बायोटेकची मदत या शेतकऱ्याला झाली आहे महेश अनेकांना ते प्रोडक्ट करत दिलेत त्या एसके बायोटेक नेमकं काय म्हणणं आहे ह्या तेलाच्या संदर्भाने हे आपण जाणून घेऊया त्यासाठी मी मयूर सरांना या व्हिडिओमध्ये बोलतोय महेश तुझं थँक्यू आणि मयूर सरांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओमध्ये खरं तर मयूर सर जाणीवपूर्वक तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देखील मी घेतोय कारण मगापासून महेश असेल तो जीवाणू फॉर्मबद्दल बोलतोय शेतकरी एस केबद्दल तुमच्या कंपनी एस के बद्दल सांगत आहेत हे सगळं करत असताना तुम्ही खरं तर त्या अर्थानं लकी आहे कंपनी म्हणून कारण अलीकडच्या काळामध्ये मी बघतोय बऱ्याच वेळा की शेतकरी आणि कंपन्यांमध्ये संघर्ष आहे विनाकारांचा बऱ्याच वेळा शेतकऱ्याला असं वाटतं की कन्सल्टंट असो किंवा कंपनीचा माणूस असो ही ते दुश्मन वाटायला लागले एकमेकांना कारण कुणी करत त्या शेतकऱ्याचं नुकसान होतं आणि त्याला वाटतं की त्याला ही सगळी मंडळी कारणीभूत परंतु हे सगळं असताना इथं अनुभव मात्र उलट आहे इथं शेतकरी मात्र तुमच्याबद्दल कौतुकाने सांगतोय की एस बायो के बायोबीजचा फायदा झाला आहे एसके बायोबीज काय आहे थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना सांगा आणि त्यानंतर मला तुमचे डिरेक्ट तेलाचे फॉर्म्युले काय आहेत निमेंट काय आहेत आणि सेटिंग पिरियडमध्ये काय करत आहे इथपर्यंत यायचंय तर थोडस तुमच्या कंपनीबद्दल सांगा कारण मी पहिल्यांदाच एस के बायोबीजच्या सोबत हा व्हिडिओ करतो नमस्कार एस केंपनी नाशिकमध्ये आहे स्वतःच्या आर एनडी ए रिसर्च डेव्हलपमेंट स्वतः करते त्यात तिथं डॉक्टर पराग सौदागर म्हणून ते सर्व पाहतात किंवा हे प्रॉडक्ट बनवतात आता आपले काउंट सगळ्यांपेक्षा जास्त तीस अब्ज पर ग्रॅम असा आपला काउंट आहे हा कोणत्याच कंपनीचा नाही जैविक मध्ये तर आणि कंपनी डीएफएम टेक्नॉलॉजी आयबीएस वर काम करते डीएफएम म्हणजे डायरेक्ट फीड मायक्रोवेल बाकीच्या कंपन्या सांगतात का दह्यात ताकद गुळात भिजून दुण सोडा असं तसं आपलं करायची गरज नाही तर त्याच्यानंतर दुसरा मुद्दा टेम्परेचरचा पाच ते नव्वद डिग्री पर्यंत काम करते जमिनीचा पीएच असेल पाण्याचा पीएच असेल तीन ते दहा पीएच पर्यंत काम कंपनीच्या बॅक्टर करता ही टेक्नॉलॉजी आहे कंपनीची तर त्यात जे काय आमचे प्रोडक्ट आहेत स्पोर प्लस म्हणून बॅसिलस येतं तर हा बॅसेलस सिंगल नाही त्याचे तीन स्ट्रेन बॅसेलसचे म्हणजे ते बॅसिलस जर झाडावर किंवा पानावर पडलं वेगवेगळ्या प्रकारे ते काम करतं तसं सुडोमोनस बाकी ज्यांचं सगळं सोडमोनॉस फ्ल्युरेशनच येतं तसं आपलं दोन प्रकारचे येतात सुडोमोनस फ्लोरेशन सोडोमोनस पुटुडा असं आपले जे काही प्रत्येक प्रोडक्ट आहे ते असं सिंगल स्ट्रेन कोणताही नाही सगळे मल्टी स्ट्रेन आहेत शंभर ग्रॅम मध्ये पॅकिंग आहे डेक्स बेस आहे कोणत्याही टेम्परेचरला कोणत्याही पीएचला जमिनीचा काम करतात थोडक्यात हे वेगळं फर पुन्हा दर जैविक फॉर्म्युला शेतकऱ्यांनी वापरतात त्याचे त्याला रिझल्ट आहे महेशने अनेक शेतकऱ्यांना हे फॉर्म्युले दिले त्यातून त्याचे रिझल्ट त्याला शंभर टक्के मिळतात तर हा नेमका फॉर्म्युला एक्झॅक्टली काय आम्हाला सांगा तो कसा बनवून वापरतात किती प्रमाणात वापरला पाहिजे हा तो तेल्याचा नेमका फॉर्म्युला काय तेल्याचा फॉर्म्युला शेतकऱ्यांसाठी कंपनीने असा बनवलेला आहे स्पोर प्लस शंभर ग्रॅम त्यात कीएफजू रेट शंभर ग्रॅम एस एस पॅक एकोणपन्नास त्यातच शंभर ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी त्यात केमिकल मधलं झेड अठ्याहत्तर कॅपटॉप हे आम्ही प्रति दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम असं सांगतो तेल्यासाठी तर हे वर्क कसं करतंय नेमकं हे वर्क याच्यात बॅसिलस सोडोमोनॉस स्टिकर आहे आपलं स्टिकर स्प्रेड पेनिट्रेटर जैविक मधलं बायोडिग्रेडेबल आहे ते पसुरायचं काम करतात फळावर तेला जे काय तेल्याचा जो ऑर्गेनिझम आहे त्यावर ह्या सगळ्या स्ट्रेन काम करतात म्हणून तो तेल्या आटोक्यात राहतो बर बर त्याच्यासोबत निमेटोड देखील तितकाच महत्वाचा गाभ आहे कारण निमेटोड जर आला तर तो, तो पांढऱ्यामुळे तो श्वास गुदमर होतोय झाडाचा आणि पांढरी जर नाही चालली तर उद्या झाड सशक्त होणार नाही आणि मग खाली आपटेक होणार नाही पर्यानं सेटिंग झाले ती कमी होते किंवा झालेली साईज, साईज होत नाही या सगळ्या गोष्टींची प्रॉब्लेम आहे तर त्या निमेटोळ साठी तुम्ही तुमचा जैविक मधला काय फॉर्म्युला एस के सांगता एस के बाबी बिझनेस शेतकऱ्यांसाठी निमेटोर साठी दर आमोशेला दर आमवशाला आपलं एस के बाबीचं निमॅटेड शंभर ग्रॅम प्रति एकर त्यासोबत एस के बाबीच व्याम शंभर ग्रॅम प्रति एकर हा आमवशाचा दर आमावश्याला निमॅट्रो साठी हे सोडायला सांगतो शेतकऱ्यांना आणि फॉर्म हा आणि मर रोगासाठी मररोगासाठी आपलं एस के बाबीच पी एफ झिरो एट त्यासोबत टी व्ही झिरो थ्री टी व्ही झिरो थ्री म्हणजे आपलं ट्रायकोडार्मा आहे त्यात पण तीन स्ट्रेन ट्रायकोडर्माचा सिंगल कोणतंच नाही हे दर पौर्णिमेला शेतकऱ्यांना सजेस्ट करतो सोडायला ज्यासोबत सेटिंग साठी काय फॉर्मल असणार सेटिंग साठी आमचं पीक आरोग्य किट म्हणून येते त्यात झिंगच्या बॅक्टेरिया आहे फॅमे बॅक्टो आहे आणि एनपीके चे बॅक्टेरिया आहे आणि त्यासोबत आम्ही कॅल्शियम देतो का तर कॅल्शियमची गरज झाडाला भरपूर असते आणि आप आपण जे रासायनिक मधले कॅल्शियम सोडतो किंवा आता बऱ्यापैकी चुनखड चुनखडजिमिनी होतच चाललेल्या साचून साचून तर ते, ते रिलीज करून झाडाला कॅल्शियम भेटतं हवे त्या प्रमाणात एक्स्ट्रा पण होत नाही त्याची टॉक्झिसिटी पण येत नाही झाडावर बरं आणि वरतून स्प्रे आम्ही फर्स्ट फर्स्टिप आणि सीएमबी चित्र एस केस काम असतं हा प्रॉपर शेतकऱ्यांना व्हिजिट करतो समजून सांगतो त्याशिवाय शेतकऱ्यांपर्यंत ही टेक्नॉलॉजी पोचू शकत नाही आणि दुकानदारांक पण आमची कॅश अँड कॅरीज पॉलिसी असते त्यामुळे आम्हाला व्हिजिट करणं हे पहिलं आमची प्रायोरिटी होतं होते सगळं हा ठीक आहे तर साधारण जाणीवपूर्वक मी खरं तर मयूर सरांना ह्या एस के बायोबीजबद्दल सांगायला घेतले कारण काय वापरतोय शेतकरी याचे फॉर्म्युले शेतकरी नंतर ट्राय करू शकतो हे सगळं बघून तुम्ही वापराच असं वैयक्तिक वा महाराष्ट्र माझं म्हणून आमचं म्हणणं नाही परंतु जर तुम्हाला या शेतकऱ्यानं जे प्रयोग केलेत ते बघून जर तुम्हाला तशा पद्धतीनं काही गोष्टी वापरायच्या असतील तर त्याची डिटेल माहिती व्हावी म्हणून खरं तर मयूर सर तुम्हाला ह्या सगळ्या कंटेंटमध्ये या असं म्हटलं खरं तर पाडीमागचा बराच वेळ झाला आपण या डाळीम शेतीबद्दल बोलतोय सुरुवातीला शेतकऱ्यांशी बोललो महेश बोलला त्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी आपल्याशी बोलतात हे सगळं करत असताना जाणीवपूर्वक डाळिंब शेतीमधल्या जा ज्या अडचणी आहेत त्या अडचणींवर मात करून ही जी पैशेवाली शेती आहे कारण डाळिंबा इतका पैसा सहज ही दुसरं पीक देत नाही परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये मररोग असेल किंवा पिनहोल बोरर आला तेले आला यामुळं डाळिंबाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान शेतकऱ्याचं झालंय म्हणून शेतकरी इतर फळबागांकडे वळला परंतु ते फळबागा डाळिंबासारख्या शाश्वत उत्पादन न देणारे आहेत पर्यंत त्यामध्ये पुन्हा नुकसान होतंय आणि मग शेतकरी हातबल होतो अशा वेळेला ही डाळिंबाची शेती अधिक शेतकरी अधिक समृद्ध करणं यासाठी सातत्यानं मी महेश असेल आम्ही वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ वेगळ्या प्लॅटफॉर्मवरून बनवतोय आज देखील तोच प्रयत्न होता आणि हे सगळं करत असताना आजचा जो विषय होता तो जाणीवपूर्वक या आर्द्रतेच्या वातावरणामध्ये उष्णतेच्या वातावरणामध्ये ह्युमिडिटी असताना तेल्यावरचा कंट्रोल नेमका कसा करायचा त्यासाठी ह्या शेतकऱ्यांनी काय प्रयोग केलेत हे सगळ्या गोष्टी खरंच जाणून घ्यायचा प्रयत्न आपण केला मी अगदी सुरुवात मुलाखतीला केल्यापासून ते आता मुलाखत संपेपर्यंत अक्षरशः अंग असं घामानं ओळखित झाले चेहऱ्यावर घाम येतो हे तुम्हाला का सांगतोय कारण हे जे वातावरण आहे तेच तेल्यासाठी सगळ्यात पोषक वातावरण आहे त्यामुळंच तेला येतो आणि त्यामुळेच या दोन एकराच्या बागावर मोठ्या प्रमाणामध्ये तेल्यानं अटॅक केला होता झाडावर तेल्या होत्या फळावर तेल्या होत्या फांदीवर तेल्या होत्या आणि हातभर होऊन ही बाग काढूया असा विचार केल्यानंतर ज्यावेळेला महेशची भेट या शेतकऱ्याची झाली त्यावेळा मात्र ही जी बाग आज तुम्हाला मायापाठीमागे ही झाडं दिसत आहेत ही जी सेटिंग दिसत आहे ही साईज दिसते ही सगळी किमिया ह्या योग्य मार्गदर्शनाची आहे यांसारख्या काही जैविक ए कंपन्या यामध्ये काम करतात याची आणि शेतकऱ्याची मेहनत यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे शेतकऱ्याचा भरोसा या सगळ्यामध्ये महत्त्वाचा आहे या तेल्याला जर तुम्हाला चांगलं कंट्रोल करायचं असेल तर ऑर्गेनिक पद्धतीनं बऱ्याच गोष्टींवर लक्ष द्यावं लागणार आहे झाडाला तेलाच्या विरोधामध्ये खंबीरपणाने उभं करायचं असेल तर जी ताकद झाडाची द्यावी लागणार त्यासाठी काम करणं गरजेचं आहे जैविक पद्धतीनं काम करून देखील चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आणता येतात हे एस दिले आणि हे सगळं होत असताना रेस्ट पिरियडमध्ये काम करणं असेल सुरुवातीच्या छाटणीमध्ये काम करणं असेल योग्य पद्धतीनं त्याची छाटणी करून त्याच्यावर तेल्यासाठीच्या औषधांच्या फवारण्या करून जर तुम्ही योग्य पद्धतीचं हाताळणी केली निवेदन केलं प्लॅनिंग केलं तुम्ही काडी स्टोरेज चांगल्या पद्धतीनं केलं तुम्ही पाण्याचं निवेदन योग्य पद्धतीनं केलं तुम्ही जमिनीच्या मुळीतल्या वाढीच्या संदर्भाने व्यवस्थित नियोजन केलं निमेट्यूडला व्यवस्थितपणे थांबवलं तर हे सगळं एकूण जे काही कंपाऊंडिंग रिझल्ट जनरेट करून एक एकूण म्हणजे काय माणसाला वजाला सगळ्यांचा हात असणं किंवा वजाला सगळ्यांनी हातभार लावणं हे जर केलं तर निश्चितपणानं ही तेल्यावर देखील कंट्रोल होऊ शकतो गेल्या दोन वर्षापूर्वी ही बाग तेल्यामुळं काढून टाकायची होती आणि या वर्षी ही बाग तेल्या अजून बऱ्याच ठिकाणी बुडावर असताना देखील कुठेही फळावर एक ते का देखील तेलाचा नसताना ही बाग अतिशय दिमाकात उभे आहे आणि उद्या ह्या बाग हार्वेस्टिंगपर्यंत जाणार आहे मागास महेशने सांगितले आणि मी देखील निश्चितपणानं सांगतो की या बागाचा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ देखील आपण महाराष्ट्र माझा तुमच्यासाठी निश्चितपणाने करू कारण हिने नेमकी सुरुवात केली तर त्याचा शेवट कसा होतो आणि त्यासाठी पुढे अजून काय पद्धतीने प्रॅक्टिस केले हे आपल्याला निश्चितपणाने शेतकऱ्यापर्यंत पोचवायचं आहे तुम्हाला देखील ही तेलाच्या संदर्भातली माहिती आजची कशी वाटली यात अजून डिटेल काय असलं पाहिजे कुठले प्रश्न शेतकऱ्याला विचारले पाहिजेत कंपनी प्रतिनिधींना आपण काय विचारलं पाहिजे कन्सल्टंट म्हणून महेश आपण आपल्याला अजून काय सांगणं अपेक्षित आहे या संदर्भातल्या कमेंट तुम्ही निश्चितपणानं करा कारण तुमची प्रॅक्टिस फार महत्त्वाची आहे तुम्ही शेतकरी आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त हुशार आहात तुम्हाला अडचणी येत आहेत त्या अडचणी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला निश्चितपणानं त्या त्या अंगाने आपण त्या संदर्भातले व्हिडिओ देखील बनवत चालूया या सीझन तर मी बराच गॅप शेतीमध्ये घेतला होता मी पुन्हा एकदा महेशसोबत ही सुरुवात करतोय येत्या काळामध्ये डाळिंबातल्या वेगवेगळ्या स्टेजचे वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ असतील एस के बायोबीससोबत देखील आपण निश्चितपणानं हे प्रोडक्ट नेमके कसे काम करतायत जैविक शेती का महत्त्वाची आहे आणि मग हे जैविक प्रोडक्ट हे तुमचे जीवाणू हे तुमचं वेगळेपण इतर कंपन्यांपेक्षा नेमकं काही या अंगाने आपण देखील इथून पुढच्या काळामध्ये बोलत राहूया आपण सगळेजण या व्हिडिओमध्ये आला आणि आमच्या शेतकऱ्यांना अनमोल माहिती दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद थँक्यू